नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेच्या नऊ एप्रिलच्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सारंग नाटकं करत असतो आणि तेव्हा तिथे जानकी चहा घेऊन येते, तर ते दोघं घाई करतात आणि त्यानंतर आता ऐश्वर्या जानकीला म्हणते, काय मग मी आले ना परत? तर लगेच जानकी म्हणते तिला, हो ग बाई. आणि आता ती चहा पिऊ लागते, तेवढ्यात जानकी जाऊ लागते, परंतु ती पुन्हा थांबते आणि म्हणते, अगं पण चहामध्ये विष बरोबर आहे का? आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या घाबरते आणि चहा आपल्या तोंडातला चहा पटकन जोरातच थुंकते आणि इकडे लगेचच सारंगही उठून बसतो. तेव्हा लगेचच आता जानकी म्हणते, अगं घाबरू नको, मी फक्त नाटक केलं, अगदी सारंग भाऊजींनी केलं तसं विष खाण्याचं. आणि हे ऐकून मात्र आता दोघेही एकमेकांकडे बघू लागतात. पुढे जानकी म्हणते, घाबरू नको, तू घरात आली आहे ना, आता सगळे हिशोब तुझे चुकते करणार आहे बघ. आणि असं म्हणून आता ती ऐश्वर्याच्या पूर्ण हात धुवून मागे लागणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.